नमस्कार मंडळी, आज आपण गोडाचा गुळाचा शिरा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी साहित्य मी घेतले आहे २०० ग्रॅम रवा, ५० ग्रॅम तूप, ५० ग्रॅम गूळ, वेलची पावडर आणि हे ड्रायफ्रूट. इथे मी काजू, बदाम, चारोळी, मनुके आणि पिस्ता घेतला आहे. तर चला तर आपण रवा भाजायला सुरुवात करूया. इथे मी 1 चमचा तूप घातली आहे. कढई आपली चांगली गरम झाली होती, तूपही वितळून झाले आहे. आता याच्यामध्ये मी रवा घालते. रवा आपण छान भाजून घेऊया. आपल्याला गुलाबी रंग होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. रवा आपला गुलाबी रंगाचा भाजून झाला आहे. आता हा मी प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण कढईत रव्याच्या दुप्पट पाणी घेणार आहोत. पाणी आपल्याला चांगले गरम करून घ्यायचे आहे. अजून मी थोडे पाणी घालणार आहे. पाण्याला चांगली आपण उकळी येऊन देऊया. पाण्याला आता छान उकळी आली आहे. त्याच्यात आपण गूळ घालूया. गूळ आपल्याला चांगला विरघळून द्यायचा आहे. कलथ्याने मी त्याला आता फोडून चांगला विरघळून घेते. पाण्याला चांगली उकळी आली म्हणजे साजूक तूप घालत आहे. त्याच्यामध्ये नंतर आपण वेलची पावडर घालणार आहोत. आपण याच्यामध्ये रवा घालणार आहोत. छान आपण असं मिक्स करून घेऊया. आपल्याला गुठळी बिलकुल नाही ठेवायची आहे रव्याची. जाड रवा असेल ना तर त्याच्यात डबल पाणी घ्या, तर रवा छान शिजून निघतो आणि मोकळाही होतो. गॅसची फ्लेम अजून मी कमीच ठेवली आहे. आता थोडी मीडियम करते.
आता याच्यावर मी 2 मिनिट झाकण ठेवणार आहे, म्हणजे रवा आपला छान फुगून येणार आहे. तर गॅसची फ्लेम मी कमी करते आणि मग झाकण ठेवते. चला आता आपण याचे झाकण काढूया. रवा आपल्याला खूप छान मोकळा करून घ्यायचा आहे. गुळामुळे रव्याचा रंग लालसर येतो. आता याच्यात मी ड्रायफ्रूट घालते. छान मिक्स करून घेणार आहोत आपण. आता याच्यामध्ये मी अजून 1 चमचा तूप घालणार आहे. तूप घातल्याने रवा छान मोकळा होतो. रवा जाड का बारीक त्याचा अंदाज घेऊनच पाण्याचे प्रमाण ठरवावे. आता याला मी पुन्हा एकदा झाकण ठेवते, कारण जाड रवा असल्यामुळे तो मला छान शिजून द्यायचा आहे. तर पुन्हा एकदा मी झाकण ठेवते 1 मिनिटसाठी. झाकण आपण काढून घेऊया. गॅसची फ्लेम जरा मीडियम ठेवूया. हे बघा, शिरा कसा आपला छान झाला आहे आणि छान तूपही सुटले आहे त्याला साईडने. झाकण ठेवल्यामुळे साईडला तूप सुटते, रवा पण छान फुगून येतो. शिरा आता आपला झाला आहे मोकळा. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
गुळाचा शिरा खूप छान लागतो खायला. नक्की घरी करून बघा गुळाचा शिरा.